मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहा यांनी लष्करातील शूर अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरात संताप उसळला आहे. या वक्तव्याला मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने गटार भाषेचा दर्जा दिला असून मंत्रीविरुद्ध FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या वक्तव्याच्या निषेधार्थ जनसत्याग्रह संघटनेने एक अनोख्या पद्धतीने प्रतिकात्मक चप्पल मारो आंदोलन केले आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून जनसत्याग्रह संघटनेने मंत्री विजय शहा यांचा राजीनामा मागितला असून यापुढे कोणीही भारतीय लष्कराबद्दल अवमानकारक वक्तव्य केले तर यापेक्षाही तीव्र आणि आक्रमक पद्धतीने उत्तर दिले जाईल असा इशारा दिला आहे. सदर आंदोलन आसिफ अहमद खान यांच्या नेतृत्वाखाली पार पडले, ज्यामध्ये फिरोज खान, मुजाहिद खान पठाण, शेख नईम, विक्कीभाई, शेख सद्दाम, शेख मोहसिन, मोहम्मद एवेस, अब्दुल वाहिद खान, मोहम्मद अहफाज, शेख एजाज, कृष्णभाई, संतोष भाऊ, रितेश भाऊ आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लष्कराचा अवमान सहन केला जाणार नसून आंदोलनकर्त्यांचा लढा फक्त एका मंत्र्याविरुद्धच नाही तर अशा दृष्टी विचारसरणीविरुद्ध आहे, जी देशाच्या लाडक्या बहिणीचा आणि वीर महिलांचा सन्मान ठेवत नाही. प्रतिनिधी नौशाद पटेल.
ये चप्पल मारो आंदोलन करने का मकसद ये था कि जिनकी गटर भाषा हो चुकी है, जो सेनानियों के लिए अभद्र टिप्पणियों का इस्तेमाल कर रहे हैं, उनको उनकी पद से निष्कासित करना, यही हमारा मकसद है। और अगर मोदी सरकार उनको उनकी पद से निष्कासित नहीं करती है तो हम ये मानेंगे कि ये सारी बातें ढकोसली बातें हैं, ये सारी मोहब्बतें ढकोसली मोहब्बतें हैं। जब तक कि विजय शाह को निष्कासित नहीं किया जाता है, हिंदुस्तान के अंदर आंदोलन बंद नहीं होंगे।
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.